स्वागत आहे हास्याचा धमाका यूट्यूब चॅनलमध्ये. नमस्कार मंडळी, आज तुम्हाला मी comedy जोक सांगणार आहे. आम्ही लहान असताना आई वडिलांचं ऐकायची पद्धत होती. जेव्हा आम्ही आई बाप बनलो तर मुलांच्या ऐकायची पद्धत चालू झाली. आमचं कुणी ऐकलंच नाही. पत्रिका मुलांची आणि मुलीची नव्हे तर सासू सुनेची जुळली पाहिजे, मग संसार सुखाचाच होईल. मुलगा कोणत्याही परिस्थितीत जुळवून घेतो. रिप्लाय द्यायचा असेल तर वेळेवर देत जा. एक सकाळी, दुपारी, एक रात्री रिप्लाय देता की औषध. बायको, अहो माझी तुमच्या नजरेत किती किंमत आहे. नवरा, तू माझ्यासाठी लाखामध्ये एक आहेस. बायको, मग त्या लाखामध्ये 10,000 रुपये द्या, शॉपिंग करायचे आहे. लग्न झालेल्या माणसांची दिनचर्या पण सरकारी बससारखी असते. दिवसभर कुठेही फिरो, सायंकाळी डेपोमध्ये जमा व्हावेच लागते. पत्नी, ही बंदूक घेऊन दरवाजाजवळ का उभे आहात? पती, वाघाची शिकार करायला चाललोय. पत्नी, मग जात का नाही? पती, बाहेर कुत्रा उभा आहे. तिजोरीवर लिहिले होते, तोडण्याची गरज नाही, बटन दाबा, तिजोरी उघडेल. चोराने बटन दाबताच पोलीस आले. पोलीस, तुम्हाला काही सांगायचे आहे का? चोर, आज माझा माणुसकीवरचा विश्वास उडाला. डॉक्टर, तुमच्या शरीरात पाणी खूप झालं आहे. मी, झालंच असेल, खूप दिवस झाले पाणीपुरी खाल्ली नाही. बायको इंग्रजी शिकून आली आणि नवऱ्याला म्हणाली, विचारा मला काही पण. नवरा म्हणाला, शेअर it म्हणजे काय? बायको म्हणाली, वाघ जेवतोय.
<laughs> No, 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 no.
दुपारी विचार करत होतो, दोन लग्न करावी, एकीने मारलं तर दुसरी वाचवेल. रात्री स्वप्न पडलं तर एकीने पकडून धरलं होतं आणि दुसरी बेदम मारत होती.
संता, तुझा डोळा का सुजला आहे? बंता, काल मी माझ्या बायकोच्या वाढदिवसासाठी केक घेऊन गेलो होतो. संता, वाढदिवस नव्हता का? बंता, होता ना, पण माझ्या पत्नीचे नाव तपस्या आहे आणि त्या मूर्ख दुकानदाराने लिहिले हॅपी बर्थडे समस्या. इनो तयार करणाऱ्या कंपनीने असा विचार स्वप्नातही केला नसेल की गॅस आणि ॲसिडिटीसाठी उपयुक्त असणारे हे औषध लोक केक आणि ढोकळा करण्यासाठी वापरतील. मोबाईल. अगोदर सर्वजण किती लवकर झोपी जायचे. आता रात्री मोबाईल बघता बघता फोन हातातून सुटून तोंडावर पडल्यानंतर आपली खात्री पडते की आता खरोखर झोप आली आहे. रमेश, मला जॉईंट अकाउंट उघडायचे आहे. बँक मॅनेजर, कोणासोबत? रमेश, ज्यांच्या खात्यात खूप पैसे आहेत त्यांच्यासोबत. बँक मॅनेजर ओरडून, धक्के मारून बाहेर काढा या माणसाला. वडील अडाणी असतात आणि मुलगा चांगला शिकलेला असतो. ते दोघे रात्री एका ठिकाणी आपला तंबू उभारतात आणि त्यात झोपी जातात. काही तासानंतर वडील मुलाला उठवतात व म्हणतात, वडील, वर आकाशाकडे पहा आणि सांग काय दिसतंय? मुलगा, मला लाखो तारे दिसतायत. वडील, ते तुला काय सांगत आहेत? मुलगा, खगोलशास्त्रानुसार ते सांगतात की लाखो आकाशगंगा आणि ग्रह आहेत. वडील एक मुस्काटा ठेवत, मूर्खा, ते सांगत आहेत आपला तंबू चोरीला गेलेला आहे.
No, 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 no.
शिक्षणाचा आणि अकलेचा काहीही संबंध नसतो. सुमन, लग्न झाल्यावर सुद्धा तू माझ्यावर इतकंच प्रेम करशील ना? सम्या, अगं होय तर, ती काय करू विचारूच गोष्ट आहे का? काय कधी आहे तुझं लग्न? बायको 2 तास साड्या उलटसुलट बघितल्यानंतर, अहो ही साडी कशी वाटते? नवरा, मला काय कळतं, तूच बघ ना. बायको, अहो असं काय, काहीतरी बोला ना. नवरा वैतागानं, अगं आपल्या लग्नापासून तुझीच चॉईस भारी आहे आणि माझी तुला तर म्हणायचंच आहे, माहीतच आहे ना. तर मंडळी, तुम्हाला माझे comedy jokes आवडले असतील कमेंट करून सांगा. चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. धन्यवाद.